बाहेर जेवढं गिऱ्हाईक येतं तेवढं मच्छी मार्केटमध्ये आतमध्ये गिऱ्हाईक येत नाही. कारण कसं होलसेलवाले अर्धा किलो, एक किलो, दोन किलो हे सगळं माल देत असतात गिऱ्हाईकांना. त्याच्यामुळे आतमध्ये जेवढं गिऱ्हाईक यायला पाहिजे तेवढं येत नाही गिऱ्हाईक.
पण आता बाहेर टोटल बंद केलेलं आहे, त्यामुळे गिऱ्हाईक सर्व इथेच येणार असेल ना?
आता काय माहिती नाही, बघू काय होतं ते. कारण होलसेलवाले बाहेर बसले तर बाहेरच जास्त गिऱ्हाईक जाणार, मग आतमध्ये येतील.
हा व्यापार तुम्ही किती वर्ष करताय?
माझं आता मी एवढ्या दिवस बाहेर जात होती, पण करोनाच्या काळापासून मी इथे जटीवर आहे. माझं तरी आता चार पाच वर्ष माझं चालू आहे हा धंदा.
आम्ही आमचं आयुष्य गेला उन्हा पावसामध्ये आम्ही बाहेर बसत होतो, पण आता आम्ही या शेडमध्ये आलो, आम्हाला भरपूर चांगला वाटतंय. आम्हाला जागा पण चांगली भेटली, व्यवस्थित जागा आहे, सगळ्यांना सगळ्यांना चांगला काय भेटला आहे, सगळे बराबर आहेत, एकदम सावलीत आहेत, आरामात आहे. आता आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. लाईट नाही होती आमच्या, आम आम्हाला लाईट पण दिलाय प्रतिकाराने, तलाशी सोय केला आहे, हे सर्व आम्हाला चांगला करून दिला आहे.
आम्हाला शेअर दिलाय ना, त्याचा आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे. आम्हाला चांगलं आहे, बलके चांगलं दिलंय आम्हाला, त्याच्याशी आमचा वाद काही नाही आहे. फक्त एवढंच की आम्हाला काही माणसं इकडे अशी आहेत की बसायला जागा पुरे देत नाही. हे सर्व टेबल, इथे पण कॅमेरा फिरवा, हे सर्व टेबल खाली असतात, तिथे बसायला देत नाही आम्हाला आणि पाठी आमचा धंदा होत नाही. आणि आमचे कोण आमचे मोठे लोक आहेत, जे नगरसेवक आहेत किंवा चेअरमॅन आहेत, त्यांना आम्ही महिनाभर कॉल केलेला, पण तर त्यांनी आम्हाला काही मदत दिली नाही आणि उलट आम्हाला बोललंय की तुम्ही दुसऱ्यांकडे गेलेत, तुम्ही आमचा सपोर्ट नाही केलात म्हणून आम्ही दुसऱ्यांकडे गेलो. जर अगोदरच तुम्ही आमचा सपोर्ट केला असतात तर आम्ही तुमच्याकडेच राहिलो असतो, दुसऱ्याकडे गेलो नसतो आम्ही. आणि आज आमच्या पोटावर लात मारलाय आहेत म्हणून आम्ही आज बाहेर जाणार आणि आज बसून दाखवणार आम्ही बाहेर. आम्हाला जागा इथे सरळ नाही भेटली तर आम्ही बाहेर जाणार. आणि आम्हाला जर द्यायचा आहे, चांगला करून द्यायचा आहे, ते एक काम करा, लॉटरी करा, तिकीट चिठ्ठ्या गुलवा, सर्वांची नावाने चिठ्ठ्या गुलवा. आम्ही सर्व पस्तीस ते चाळीस लोक आहेत जेवढी रेग्युलर मासे विकणारी, तेवढ्यांनाच फक्त चिठ्ठ्या गुलवायचे, एका साईडला कुठे इथे किंवा नंतर सरळ, एवढंच आमचं बोलणं आहे. जर असं नाही झाला तर मग आम्ही बघू आमचं काय करायचं. आम्हाला पोलीस जर नेत असले, कारवाई करत असले तर आम्ही रेडी तयार आहोत, नाहीतरी आम्हाला कमवून खायला देत नाही आहेत ना, त्याच्यापेक्षा पोलिसांकडे काहीतरी आम्ही कामं करून तिकडे तरी खाऊ.
आज रत्नागिरीतील मिरकरवाडा येथील जी जेटी होती त्याच्या जवळच एक भली मोठी शेड तयार झालेली आहे. त्यामध्ये मच्छी विक्रेत्यांसाठी वेगवेगळे ओटे तयार केलेले आहेत. त्या ओट्यावरती जे विक्रेते बाहेर बसत होते, उन्हामध्ये असतील, पावसामध्ये असतील, त्यांना एक प्रकारे चांगल्या प्रकारे सेवा देण्यात आलेली आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे लोक ओट्यावरती मच्छी विक्री करत आहेत. तसेच गेल्या काही दिवसापासून या शेडमध्ये लोक येण्यासाठी तयार नव्हती, पण आत्ता एक ते दोन दिवसापासून पोलीस बंदोबस्त बंदामध्ये ह्या लोकांनी या शेडमध्ये येऊन मच्छी विक्रेते करण्यास सुरुवात केलेली आहे. काही लोकांनी असेही सांगितले की आम्हाला यामुळे चांगलं झालेलं आहे की आम्हाला वि उन्हामध्ये पावसामध्ये मच्छी विक्री करावी लागत होती, पण आता या शेडमुळे आम्हाला चांगली सुविधा मिळाली आहे. तसेच काही लोकांचं असेही म्हणणं आहे की आम्हाला बाहेर बसल्यामुळे गिऱ्हाईक आमचं जास्त होत होतं, पण आत आल्यामुळे आम्हाला गिऱ्हाईक होत नाही आहे, पण काही दिवसामध्ये हे सगळं व्यवस्थित होईल असेही लोक म्हणत आहेत. Zameer Khalpe, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.